सालई खुर्द येथे बांधकामाच्या वादातून एका आरोपीने महिलेला कॉलमच्या खड्ड्यात ढकलून जखमी केले. या प्रकरणी सदर आरोपीवर मोहाडी तालुक्यातील आंधळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी तालुक्यातील सालई खुर्द येथे फिर्यादी विवाहित महिला वय त्रेपन्न वर्षे ही आपल्या घरासमोर आपल्या जागेमध्ये दुकानाची चाळ बांधण्याकरिता केलेल्या कॉलमच्या खड्ड्यामध्ये कॉलम भरीत असताना दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सकाळी अकरा वाजता दरम्यान आरोपी सूरजलाल पटले वय पासष्ट वर्षे राहणार सालई खुर्द हा तेथे आला आणि म्हणाला की कॉलम भरायचे नाही, नाहीतर तुम्हाला मारून टाकीन अशी धमकी दिली आणि आरोपीने फिर्यादी महिलेला कॉलमच्या खड्ड्यामध्ये ढकलले. त्यामुळे कॉलमच्या सडाखीमध्ये महिलेचा एक बोट दबला आणि बोटाला मार लागून जखमी झाली. तसेच सदर महिलेचा पती हा भांडण सोडविण्याकरिता आला असता आरोपी सूरजलाल यांनी तुम्ही पुन्हा काम सुरू कराल तर तुम्हा दोघांना पाहून घेईन अशी धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी महिलेच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन आंधळगाव येथे सदर आरोपीवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार साकुरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.